सूत्र दोनशे सहासष्ट. जानन्नपि न जानाति पश्यन्नपि न पश्यति ब्रुवन्नपि न ब्रूते कोन्यो निर्वासनादृते. वासनारहित पुरुषाशिवाय असा दुसरा कोण आहे की जो सारं काही जाणूनही काहीच जाणत नाही, पाहत असूनही पाहत नाही आणि बोलत असूनही बोलत नाही. नाथ सांगतात, आत्मज्ञानाला प्राप्त झालेला संसारात असूनही पूर्णपणे निर्लिप्त असतो. त्याच्या कोणत्याही कृतीमागे आणि कृतीमध्ये वासना, विकार किंवा अहंकार आणि त्यांची पूर्ती करण्याचा भावच नसतो. आत्मरूपाचंच भान आल्यानं तो सर्व काही जाणतो, परंतु त्याचं प्रदर्शन करत नाही. तो आपल्या अंतःचक्षूंनी सर्व काही पाहतो, पण तो ते इतरांना दाखवत नाही. अज्ञानी मात्र उथळ पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे सतत खळखळाट करत असतो. आपल्या तुटपुंजा अर्धवट ज्ञानाचं, पांडित्याचं प्रदर्शन करत फिरतो. त्याच्या प्रत्येक कृतीतून त्याचा अहंकार, विकार आणि वासना प्रत्ययाला येत असते. त्यांच्या बळावरच तो निरर्थक बाष्कळ बडबड करत असतो. आपणच कसे सर्वज्ञ, पंडित, ज्ञानी, श्रेष्ठ तत्वज्ञ आहोत हेच तो दाखवत असतो. मात्र आत्मज्ञान झालेल्या माणसाला प्रदर्शनातील फोलपणा समजलेला असतो. मुळात आतली जाणीव बाहेर मांडण्याची गोष्ट नाही, प्रदर्शनीय वस्तू नाही, ह्याचं त्याला पूर्ण ज्ञान आणि भान असतं. म्हणूनच जगात वावरताना तो सामान्य माणसासारखा वाटतो, पण तसा तो नसतो. तो इतरांसारखाच पाहतो, पण त्याला वेगळंच दिसत असतं. ह्या जगातील सुखदुःखांची, व्यक्ती, वस्तू, परिस्थितीची क्षणभंगुरता, अनित्यता त्याला दिसत असते. तो हे सत्य जाणतो, पण त्याचा सारखा उच्चार करत नाही, बोलून दाखवत नाही. आपल्या आत्मजाणीवांचं बाह्य प्रदर्शन मांडणं त्याला मानवत नाही. तो सामान्य माणसासारखा वागतो, बोलतो, पाहतो असं भासतं, कारण त्याची आतली जाणीव काही वेगळीच असते. आत्मरूपाचं ज्ञान झाल्यानं त्याचा शरीरजन्य अहंकार, ऐंद्रिय विकार आणि वासना यांचा पूर्णपणे निचरा झालेला असतो.
त्याची कोणतीही कृती ह्या त्रिकुटानं प्रेरितही नसते की त्याचं फळही नसते, त्याची पूर्तीही नसते. त्याच्याशिवाय असं कोणीही करू शकत नाही असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.